झालं चांदी त्याची. मग आता सुटला फायनल, सुटला. लढत चालू आहे. अतिशय सुंदर. धुऱ्यानं धूर काढला का? आड्याल होता शिरसोडीचा बारीक आणि पड्याल होता शिवतरचा धुऱ्या. डोळ्याचं पारणं फिटलं. जय शंभो नारायण.
घ्या चला निकाली पंच लगेच सुट्टी निकालात लगेच निकाल घ्या. आणि ज्यांचा आवरले त्यांनी बैल बरा माग पाव सुटलाय. हा निकाली पंच निकाल देताना या ठिकाणी खाली सुट्टीचा बघा मग निकाल द्या. परत या ठिकाणी निकाल जाहीर केले का बैलगाडी मालक म्हणते त्याचा पाय खाली पुढं आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टीचं सहिष्णु करा मगच निकाल द्या.